नमस्कार मित्रांनो, बघा स्वागत आहे तुम्हाला सर्वांचं परत एकदा मित्रांनो आपल्या NAD BHARTICHA या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. तर बघा मित्रांनो, आपण आज TCS पॅटर्नवर आधारित अशी मित्रांनो पद गृहपाल निरीक्षकसाठी मित्रांनो उपयुक्त अशी स्पेशल अशी मित्रांनो आज गणित व बुद्धिमत्तेचे मित्रांनो प्रश्नपत्रिका आपण आज कव्हर करणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो आपली जी परीक्षा आहे मित्रांनो ती एक दिवसावर येऊन थांबलेली आहे मित्रांनो, आणि या एक दिवसामध्ये मित्रांनो तुमचा थोडासा काय होईना सिलेबस कव्हर करण्याचा मित्रांनो प्रयत्न आम्ही या ठिकाणी करत आहोत. तर बघा मित्रांनो, आपला जो व्हिडिओ आहे शेवटपर्यंत अभ्यासून घ्या. तर बघा पहिल्या प्रकारचा प्रश्न कसा आहे, 4391 या संख्येतील 4 व 1 या स्थानिक किमतीची बेरीज किती येईल असा प्रश्न मित्रांनो बघा आपल्याला विचारण्यात आलेला आहे. तर बघा आपण या प्रश्नाचे योग्य आन्सर कशा प्रकारे आणि कशा रीतीने काढू शकतो. तर 4391 या संख्येतील मित्रांनो 4000 व 1 यांच्या स्थानिक किमतीची बेरीज किती असा प्रश्न आपल्याला मित्रांनो विचारला. तर सरळ मित्रांनो बघा आपण सर्वप्रथम या ठिकाणी 4ची स्थानिक किंमत काढून घेऊ. बघा 4ची स्थानिक किंमत काढण्यासाठी मित्रांनो हा 4ला 4 तुम्ही जशाच तसे घेऊन टाका आणि 4च्या समोर मित्रांनो एकूण किती अंक आहेत, 1 2 3. सरळ मित्रांनो तुम्ही या 4च्या समोर 3 अंक देऊन टाका. ही मित्रांनो बघा आपल्या 4ची स्थानिक किंमत किती झाली, 4000. तर बघा आता 1ची स्थानिक किंमत काढून घेऊ मित्रांनो, 1 बरोबर तर 1 मित्रांनो जसे असतं 6 घेऊन टाका. 1 समोर मित्रांनो एकही संख्या नाही म्हणून 1ची स्थानिक किंमत ही एकच आहे. सरळ मित्रांनो आता या ठिकाणी आपल्याला बेरीज विचारली, सरळ हे 4000 प्लस जर आपण 1 केलं मित्रांनो झाले किती, 4001 झाले, म्हणजेच पर्याय क्रमांक ब आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी मित्रांनो योग्य आन्सर असणार आहे. मित्रांनो बघा आपण एकदम शॉर्ट ट्रिक्सनुसार या प्रश्नाचे योग्य आन्सर मित्रांनो काढत आहोत. तर मित्रांनो बघा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करत चला मित्रांनो. आणि एक महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही जर आतापर्यंत आपल्या GK GSचे मित्रांनो आतापर्यंत तुम्ही आपले GK GSचे मित्रांनो 700 प्रश्नांची जर PDF तुम्ही बाय केली नसेल तर हे मित्रांनो बघा 700 प्रश्नांची मित्रांनो ही PDF जी आहे तुम्ही आताच बाय मित्रांनो करून घ्या. कारण बघा मित्रांनो यामध्ये अत्यंत महत्त्वाचे प्रश्न असे मित्रांनो आम्ही तुमचे कव्हर केलेले आहे, जे मित्रांनो समाज कल्याणला विचारले गेले होते प्रिव्हियसला, तेच प्रश्न मित्रांनो आम्ही यामध्ये तुमचे कव्हर केलेले आहेत. त्यामुळे मित्रांनो तुम्ही अवश्य बाय करा. बाय करण्यासाठी बघा 7414939307 या नंबरवर मित्रांनो फक्त आणि फक्त 50 रुपये पे करा आणि स्क्रीनशॉट या नंबरच्या व्हॉट्सअपला पाठवा. तुम्हाला लगेच मित्रांनो 1 ते 2 मिनिटाच्या आत तुम्हाला मित्रांनो आम्ही तुम्हाला ही PDF जी आहे तुम्हाला प्रोव्हाइड करून टाकू. तर बघा मित्रांनो शेवटचा एक दिवस उरला आणि बघा सिलेबस आपला जो आहे किती जरी अभ्यास केला तर सिलेबस आपला मित्रांनो काय संपत नाही. त्यामुळे बघा 700 प्रश्नांचे मित्रांनो तुम्ही आता PDF bye करून घ्या आणि तुमचं सर्व जे टेन्शन आहे मित्रांनो ते टेन्शन फ्री व्हा आणि या 700 प्रश्न तुम्ही एकदा वाचून तर जा. तुम्हाला परीक्षेमध्ये मित्रांनो फक्त आणि फक्त या 700 प्रश्नांमध्येच मित्रांनो तुम्हाला प्रश्न त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्यामुळे बघा आताच बाय करा. बाय करण्यासाठी मित्रांनो या नंबरवर फक्त आणि फक्त 50 रुपये सेंड करा आणि तुमच्या मित्रांनो ही जी PDF sorry screenshot आहे तुम्ही या नंबरच्या व्हॉट्सअपला तुम्ही वाट लावा. तर बघा दुसरा प्रश्न कशा स्वरूपाचा आहे. बघा दुसरा प्रश्न, एका संख्येच्या 50% 100 वजा केले असता 100 उरतात, तर ती संख्या कोणती असेल? तर बघा मित्रांनो गृहपाल 2013ला हा प्रश्न मित्रांनो विचारण्यात आलेला होता. तर नोट करा मित्रांनो, उद्या सुद्धा आपल्या परीक्षेला मित्रांनो विचारला जाऊ शकतो. तर बघा एका संख्येच्या 50% 100 वजा केले असता 100 उरतात, तर ती संख्या कोणती असेल? तर बघा मित्रांनो एक संख्या आहे मित्रांनो, त्या संख्येची 50% जर 50% जर मित्रांनो वजा केले तर 100 उरतात, तर ती संख्या कोणती? जर मित्रांनो बघा 200 जी जर आपण बघा या ठिकाणी आपण सर्व मित्रांनो पर्यायावरून जे आहे आपल्याला या ठिकाणी प्रश्नाचं योग्य आन्सर मित्रांनो काढता येतं पर्यायावरून. तर बघा आता जर आपण 200चे मित्रांनो जर 50% केले झाले किती 100, मग या 100 मधून 100 मायनस केल्यावर उरतात किती 50, तर मग 200 तर असणार नाही. पुन्हा बघा 400 आहे मित्रांनो, हे जर आपण 400 घेतलं, 400चे आपण जर मित्रांनो 50% जर केले, 400चे 50% झाले किती 200, 200 मधून मित्रांनो या जर 50% मध्ये आपण 100 वजा केले तर आले की मित्रांनो बरोबर 100, म्हणजेच आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी मित्रांनो एक आन्सर किती 400 हे असणार आहे मित्रांनो. तर बघा पर्याय क्रमांक ब आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे. कारण बघा 400च्या मित्रांनो बघा 50% झाले किती 200, 50% मित्रांनो 50% मायनस केल्यावर किती उरत आहेत 100, म्हणजेच मित्रांनो ही संख्या किती असणार आहे 400 असणार आहे. पुढे बघा आता तिसऱ्या क्रमांकाची संख्या प्रश्न बघा, एका नावेत 25 किलो वजनाचे 40 मुले बसलेले आहेत, नावाड्यासह सर्वांचे सरासरी वजन 26 किलो आहे, तर नावाड्याचे वजन किती? गृहपाल 2020 ला प्रश्न विचारण्यात आलेला होता. तर बघा एका मित्रांनो नावेत 25 किलो वजनाचे मित्रांनो 40 मुले बसली आहेत, नावाड्यासह सर्वांचे वजन 26 किलो आहे, तर नावाड्याचे वजन आपल्याला काढायचं आहे मित्रांनो. बघा सरळ तुम्ही 25 किलो वजनाचे मित्रांनो 40 मुलं जे आहेत ते आहेत, म्हणून मित्रांनो बघा तर प्रत्येक मुलाचं मित्रांनो हे वजन किती आहे ठिकाणी 25 किलो, म्हणून ठिकाणी आपण सरळ 25 गुणाकारामध्ये 40 घेऊन टाकू. 25 गुणाकारामध्ये 40 जर केलं मित्रांनो झाले किती बघा 25 चोक 100 आले किती मित्रांनो 25 चोक 100, आणि मित्रांनो हा समोरचा एक शून्य जशास तसा घेऊन टाका मित्रांनो, काय समोरचा एक शून्य हा जशास तसा तुम्ही या ठिकाणी घेऊन टाका. आले किती मित्रांनो आता 1000. तर पुन्हा बघा या मुलांची इतकी तर मित्रांनो ही सरासरी झाली मित्रांनो ही किती मुलांची, तर आता आपल्याला नावाड्यासह काढायचं, तर नावाड्यासह सर्वांचे वजन मित्रांनो 26 किलो होते, तर नावाड्याचे वजन किती? तर बघा मित्रांनो नावाड्यासह सर्वांचं वजन मित्रांनो 26 किलो होत आहे, म्हणून या ठिकाणी आपण 26 किलो घेऊन टाकू.
आणि याच्या गुणाकारामध्ये मित्रांनो आता आपल्याला घ्यावं किती लागणार आहे मित्रांनो, तर सर्वांच्या वयाची मित्रांनो बेरीज किती, तर सर्वांच्या मित्रांनो वयाच्या या ठिकाणी आपल्याला सरासरी मित्रांनो किती सांगितलं आहे, तर ती सरासरी मित्रांनो आहे बघा 1 ने वाढेल. तर मित्रांनो मुलांची किती मित्रांनो बघा वजनाची सरासरी 40 होती, तर मित्रांनो 1 या ठिकाणी नावाडी वाढला, तर मित्रांनो या 40 मध्ये 1 प्लस या ठिकाणी आपल्याला करावं लागेल. तर 1 प्लस प्लस झाला की मित्रांनो 41, म्हणून गुणाकारामध्ये याच्या ठिकाणी आपल्याला 41 घ्यावं लागेल. जर 26 गुणाकारामध्ये आपण या जर या ठिकाणी 41 केलं तर या ठिकाणी भेटतं किती मित्रांनो आपल्याला 1066. तुम्ही एक बार मित्रांनो गुणाकार करून बघा. जर आपण या 1066 मधून वरचे जर 1000 मायनस केलं तर उरतात किती मित्रांनो, फक्त आणि फक्त 66. म्हणजे मित्रांनो त्या नावाड्याचं वजन किती, पर्याय क्रमांक अ आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर असणार आहे मित्रांनो 66 किलो त्या नावाड्याचं वजन असणार आहे. पुढे बघा चौथा प्रश्न कशा स्वरूपाचा आहे. 13चा वर्ग प्लस 14चा वर्ग प्लस 15चा वर्ग बरोबर प्रश्नचिन्ह या प्रकारचा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर मित्रांनो बघा सर्व 13चा वर्ग घ्या, 13चा वर्ग 169 प्लस 14चा वर्ग मित्रांनो 196 प्लस 15चा वर्ग मित्रांनो आहे किती 225. जर या सर्वांची आपण बेरीज केली मित्रांनो तर ती येते किती बघा 590. एकदा तुम्ही बेरीज करून बघा, तुम्हाला डाऊट वगैरे असतील तर आपलं टाइम कमी वाचावं यासाठी मित्रांनो मी या ठिकाणी सरळ सरळ आन्सर काढलो. तर बघा या तिन्हीची बेरीज मित्रांनो किती येते 590. पर्याय क्रमांक ब आपल्या प्रश्नाचं बघा या ठिकाणी मित्रांनो योग्य आन्सर असणार आहे. पुढे बघा आता प्रश्न क्रमांक 5वा. दरसाल दर शेकडा 15% दराने एका रक्कमेचे 3 महिन्याचे सरळ व्याज 360 रुपये मिळतो, तर रक्कम शोधा असा प्रकारचा आपला प्रश्न विचारलाय. तर बघा मित्रांनो दरसाल दर शेकडा 15% दराने मित्रांनो एका रक्कमेचे 3 महिन्याचे सरळ व्याज 360 रुपये मिळतो, तर रक्कम शोधायची आहे. बघा निरीक्षकसाठी 2021 ला प्रश्न मित्रांनो विचारण्यात आलेला होता. बघा आपण या प्रश्नाचे मित्रांनो योग्य प्रकारे जे आहे कशा प्रकारे आपण या प्रश्नाचे योग्य आन्सर मित्रांनो काढू शकतो. तर बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला रक्कम शोधायची आहे म्हणजे सरळ व्याज शोधायचं आहे. तर मित्रांनो बघा सरळ व्याज काढायचं आहे मित्रांनो, त्यासाठी आपण या ठिकाणी एकूण मित्रांनो बघा रक्कम शोधायची आहे, या ठिकाणी आपल्याला सरळ व्याज दिलेला आहे सॉरी. तर बघा आता सरळ व्याज बरोबर किती मित्रांनो किती आहे 360. मग सरळ आपण हे 360 घेऊ, 360 मित्रांनो बरोबर. या ठिकाणी आपल्याला ती रक्कम शोधायची आहे म्हणून रक्कमला मित्रांनो एक्स मानू, गुणाकारामध्ये 15% घेऊन टाकू आणि मित्रांनो किती या ठिकाणी 3 महिने म्हणून या ठिकाणी 3 या महिने घेऊन टाकू. आता बघा या ठिकाणी मित्रांनो टक्क्यांच्या खाली एक बार 100% घेऊन टाका आणि त्याच्या गुणाकारामध्ये मित्रांनो आपल्या ठिकाणी महिने म्हणलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला बघा 3 महिने म्हणलेलं आहे, म्हणून याच्या खाली मित्रांनो आपल्या छेदाखाली याच्या 12 महिने घ्यावे लागतील. याच्या खाली 12 महिने जर वर्षी समजा या जर आपण या ठिकाणी वरी 3 वर्ष म्हणलं असतं तर आपल्याला या ठिकाणी खाली काही बी घ्यायची गरज असली नसती. आता बघा मित्रांनो सरळ आपण या ठिकाणी आता याचा आडवा तिडवा गुणाकार करून घ्या. सरळ मित्रांनो बघा, आता हे 360 जसंच तसं आलं मित्रांनो, 360 गुणाकारामध्ये मित्रांनो याच्या हे जे अंशामध्ये मित्रांनो 100 गुणाकारामध्ये 12 आहे, हे आता सॉरी छेदामध्ये आहे, ते आता अंशामध्ये जाणार. 100 गुणाकारामध्ये हे 12 आणि हे मित्रांनो अंशातलं छेदामध्ये येणार. आता हे 15 गुणाकारामध्ये 3 आलं किती मित्रांनो छेदामध्ये. आता बघा 3 1 3, 3 चोक 12. आता बघा मित्रांनो 3 चोक 12. आता बघा परत 3 इकडे भाग देऊ, 3 5 15, 3 1 3, 3 2 6, परत हा 0 कॅन्सल वरती आला. आता बघा मित्रांनो सरळ सरळ 5 1 5, 5 2 10, हा आणि हा 0 जशास तसा. तर आता मित्रांनो या ठिकाणी आपल्याला भेटलेलं किती आहे बघा. तर बघा आपल्याला या ठिकाणी मित्रांनो भेटलं किती आहे, सरळ आता हे 120 जशास तसे तुम्ही घेऊन टाका आणि याच्या गुणाकारामध्ये मित्रांनो 12 त्रिक किती तर 36 मित्रांनो, किती 12 त्रिक मित्रांनो 36. तर थोडंसं बघा मित्रांनो या ठिकाणी आपल्याला जे आहे सॉरी या ठिकाणी 3 चोक 12 आहे आणि या ठिकाणी आपलं 72 सॉरी 12 नसून या ठिकाणी 20 आहे. तर बघा 20 चोक मित्रांनो आले किती 80. जर 120 गुणाकारामध्ये आपण 80 केलं तर मित्रांनो मिळतं किती बघा या ठिकाणी आपल्याला 9600 रुपये. म्हणजेच बघा या ठिकाणी आपल्याला 9600 रुपये 120 गुणाकारामध्ये 80 केल्यावर मिळतं. तर किती 9600 रुपये. पर्याय क्रमांक ब आपल्या प्रश्नाचे बघा या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे, तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे मित्रांनो. पुढे बघा प्रश्न क्रमांक 6 आता मधूचा एका रांगेत सुरुवातीपासून 17वा क्रमांक आहे व शेवटून 23वा क्रमांक आहे, तर त्या रांगेत एकूण किती व्यक्ती असतील असा प्रश्न आहे मित्रांनो. तर बघा मधूचा मित्रांनो एका रांगेमध्ये सुरुवातीपासून 17वा क्रमांक आहे व शेवटून 13वा क्रमांक आहे, तर त्या रांगेत एकूण किती व्यक्ती असतील असा प्रश्न आहे मित्रांनो. अशा प्रकारचा प्रश्न विचारला सरळ मित्रांनो तुम्ही त्यांचा क्रमांकाची बेरीज करून घ्या. हे जर आपण 17 + 23 केलं मित्रांनो तर 17 + 23 केल्यावर मित्रांनो होतात किती 40. सरळ 40 मधून तुम्ही 1 मायनस करा झाले किती 39 मित्रांनो. म्हणजेच बघा पर्याय क्रमांक ब आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी योग्य आन्सर असणार आहे, तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. पुढे बघा आता प्रश्न क्रमांक 7वा. बघा 7वा प्रश्न, एक पुस्तक विक्रेत्याने 300 रुपये किमतीच्या ग्रंथावर 20% सूट जाहीर केली, गिरायकास त्या ग्रंथासाठी किती रुपये मोजावे लागेल असा प्रश्न विचारला मित्रांनो. तर बघा एका पुस्तक विक्रेत्याने 300 रुपये किमतीच्या ग्रंथावर 20% सूट जाहीर केली तर गिरायकास मित्रांनो त्या ग्रंथासाठी किती रुपये मोजावे लागतील. तर बघा मित्रांनो 300 रुपयाची 300 रुपयाचा तो मित्रांनो ग्रंथ आहे. म्हणून मित्रांनो बघा 300 रुपये जशाच तसे घ्या. या ठिकाणी बघा 20% सूट दिली म्हणजे मित्रांनो 80% ते जे विक्रेता आहे मित्रांनो त्याची किंमत जी आहे 80% तो या ठिकाणी घेत आहे. कसं मित्रांनो 100% प्रत्येका वस्तूची किंमत असते, जर त्यापैकी 20% जर तो सूट देत असेल तर 80% मित्रांनो तो किंमत जी आहे या ठिकाणी आकारत आहे. म्हणून गुणाकारामध्ये 80% घ्या आणि मित्रांनो आणि या टक्क्यांच्या छेदामध्ये मित्रांनो 100% एकदा तुम्ही घेऊन टाका. आता बघा हे एक शून्य कट, हे एक शून्य कट, हे एक शून्य कट, हे एक शून्य कट, 8 त्रिक मित्रांनो झाले किती 24 आणि या शून्य जशाच तसं म्हणजेच 240 मित्रांनो त्या ग्रंथाची मित्रांनो किंमत होती, तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचं आहे. तर किती मित्रांनो या ग्रंथासाठी त्या ग्राहकास मित्रांनो एकूण किती 240 रुपये मित्रांनो मोजावे लागले असतील. पुढे बघा प्रश्न क्रमांक 8वा, 2 2चा संबंध 300, 3चा 500, 5चा मित्रांनो 800, तर 8चा 1300, 13चा 2100, तर 21चा प्रश्न संबंध मित्रांनो प्रश्नचिन्हासोबत या ठिकाणी बघा या प्रश्नाचे आपल्याला योग्य आन्सर काढायचा आहे. तर संबंध मित्रांनो कशा प्रकारे या ठिकाणी दर्शवला आहे तर ते बघा पहिला. तर बघा 2ला 2 जशाच तसं ठेवलं, पुन्हा मित्रांनो 2 + 3 झालं किती 5, या ठिकाणी 5 घेतलं, पुन्हा 3 + 5 झाले किती 8, 8 घेतलं, पुन्हा 5 + 8 झाले किती मित्रांनो 13, या ठिकाणी 13 घेतलं, 8 + 13 झाले किती मित्रांनो 21, या ठिकाणी 21 घेतलं. आता 13 + 21 या ठिकाणी आपल्या प्रश्नाचे योग्य आन्सर काढतो. तर बघा आता 13 प्लस जर आपण 21 केलं तर भेटतो आपल्या प्रश्नाचा शेवटचा आन्सर. हे 1 3 आणि 1 झालं किती 4 आणि 2 आणि 1 3 म्हणजे 34. पर्याय क्रमांक आपल्या प्रश्नाच्या या ठिकाणी योग्य आन्सर मित्रांनो असणार आहे, तुम्हाला लक्षामध्ये ठेवायचा आहे. बघा हा शेवटचा प्रश्न आहे. शेवटच्या प्रश्नाचे जे योग्य आन्सर आहे मित्रांनो तुम्हाला सर्वांना कमेंट बॉक्समध्ये सांगायचे आहे आणि बाकी आपला व्हिडिओ वगैरे कसा वाटला ते सुद्धा आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि मित्रांनो बघा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बघत राहा आपला आवडतं यूट्यूब चॅनल. धन्यवाद.